अयो दीपे, दीपे तू काय करू राहिली दीपे? तू या घरात बहुरुप्यासारखी फिरून राहिली, तुला कळू राहिलं का? तू डॉक्टर येणार आहे, सगळं भांडं फुटणार आहे आता दीपे.
अय दीपा,
एक मिनिट, दरवाजा लाव आणि हात दे दरवाजा लाव.
अगं
काय काय करणार आहे आता? काय म्हणतो का? मी सगळं सांभाळून घेतो, मी सगळं सांभाळून घेतो. झाला ढगात गोळीबार करून झाला, आता बोला काय करणार तू? मोकार अडकू राहिले मी.
दीपा, अगं हळू बोल.
हळू बोल, काय हळू बोल? काय झालं की हळू बोल, हळू बोल, हळू बोल. कळू राहिलं का साहेब? अहो ते डॉक्टर येऊन राहिले आता घरात मला तपासायला. तुमच्या ध्यानात आहे का? तुमच्या बायकोचा ऍक्सिडेंट झालाय, माझा नाही. मी दीपा आहे. डॉक्टर येऊन तपासणार, सगळं भांडण फुटणार, तुम्हाला कळू राहिलं का?
झालं झालं,
झालं काय झालं साहेब? साहेब मी एवढं बोलू राहिले तुम्हाला, तुम्हाला काहीच नाही वाटू राहिलं?
बस बस. मला एक सांग, डॉक्टर तपासायला येणार आहे याचा अर्थ असा नाही ना की आपण सापडणार आहे. मी आहे ना,
तुम्ही आहे ना, आहे ना तुम्ही? मग खाली सगळ्यांनी ऐकलं का नाही तुमचं?
कारण सगळ्यांना आप्पीची काळजी आहे दीपा. आणि बघ, डॉक्टर येणार तपासायला, त्यांच्यासमोर तुझा जर असा कॉन्फिडन्स डाऊन असेल ना, सगळ्या खेळाचा पट्टा बळ होईल बरं का. आणि बघ, आप्पी सापडेपर्यंत मला हा खेळ चालू ठेवायचा आहे बाई.
चालू ठेवायचं आहे. आणि माझं काय?
तुझं काय काय तुझं काय काय तुझं काय तुझं काय? तू तर म्हणली नाही खेळासाठी माझी तयारी आहे म्हणून.
अहो माझी तयारी मी
काय काय तुझी तयारी काय?
साहेब, अहो माझी मस्त तयारी आहे साहेब, पण हे लय अवघड आहे हो.
एवढा अवघड नाही अगं दीपा, तू टेन्शन नको घेऊ. बस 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 बस. हे बघ, तू टेन्शन नको घेऊ, काळजी करू नको, मी आहे ना सगळं सांभाळून घ्यायला.
मग कराड राहिली दीपे तू. दीपे हालीत ना.
ए ऐक, हलू नको तू इथून, तू ऐक जरा. हे बघ, डॉक्टर आल्यानंतर हे सगळं असं करू नको, सगळ्या खेळाचा पट्ट्याबळ होईल तुला म्हणतोय मी. मला एक सांग, डॉक्टर आल्यानंतर त्यांना तू काय सांगणार आहे
ऐका ना, माझं सगळं पाठ आहे, सगळं पाठ आहे माझं.
ऍक्सिडेंट बद्दल?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे शब्द शब्द पाठ केलेला आहे मी. मी फायनल मध्ये सगळं सांगणार आहे डॉक्टरांना.
तयारी
तुम्ही तुमचं तुमचं सांगा काय सांगायचं, माझी फुल तयारी.
मी ठीक आहे, तू नको काळजी करू, मी घेतो सांभाळून सगळं.
शेवटीला घेतला मी आज.
छान छान.
ग्रेट, मस्त.
हा का?
मस्त मस्त.
मी असं करत होते.
हाय सिंबा, कसा आहेस?
आमचं सीन बघतोय, आमचं सीन बघतोय तो, आम्ही कसं काय काम करतोय.
शांत आहेस तू.
अरे सिम्बा घ्या.
तो आमचा दुधाचा कप घेऊन तो सीन बघतोय आमचे फक्त.
सिंबा.
त्याचे सीन झालेत ना सगळे. त्याचे सीन कसे असतात म्हणजे आलो की I am part, त्याचे सगळे सीन पार्ट असतात. याच्यानंतरचा सीन डन आहे पार्ट.
बसण्याची स्टाईल जी आहे ना, यावर लक्षात.
बाहुबली मधले शिवगामी सारखा
सगळं पाठ आहे आमचं.
हा, बोला.
भुईंजची जननी शेवगा मामी.
सिंबा, इकडे बघा.
हॅलो, रीडिंग चालू.
तांबडी चांदी चमकते उन्हात.
लावतो थांब थोड्या वेळाने.
पानाच्या टाकून मी टाकते तिच्या कचक चकाच्या बोलूया हक्कानं नाव घेता हक्कानं देतो टाकचे लागून माझ्या लग्न लग्नाचे पुन्हा दिलेले घेऊन मिराची हक्काना ग्रामस्थीचं मराठी वाद शंका आपल्या कामातून ऐक शंका ग्रामस्थी रंका जिकराच्या तिकराच्या आपल्याच्या रंका त्याची कामे गेली माझी रंका गाडीवर फिरताना कामानी विषय भिसलो की गामानी तांबडी चांबडी चमकते म्हणून.
बस.
उसाचा रस पिताना ते काड्या टाकतात ना, एक नंबर, एक नंबर. अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे.
आता घडता येते घडू दे, नवे होते भिडता येते भिडू दे, आवडते ते चढता येते चढू दे, चढू दे, लागणारे पक्षीची उडणारे पक्षीची उडू दे, विमानाला नडू दे. आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचं करू दे.
आईचं वाक्य.
आज मला केलं ना बोलला तुझ्या लहानपणी सांगितलं फोटो टाकली काय प्लॅस्टिक ब्लॅक म्हणायचं.
ब्लॅक.
आईला गरज लागेल ना मला काय वाटत नाही, कुणाचं काही माझ्यावर आणत नाही, मला तुला फरक पडत नाही काय म्हणून आई सरळ सरळ पडलेले मी बंद आवडलं सुपता चंद्र अनंतापर्यंत राहणार मी अप्पा आता होणार मी परमनंट. युनिक आई आहे, किती आहे, वेगळी आहे, आई आहे, अशी आहे, तशी आहे. माझं वागणं असं आहे की एक ती पट्टी किंवा ती पट्टांना एक ती ऋषी किंवा ती सुचताना जे काय असेल, जे काही तुमचं म्हणणं असेल कागद घेतो त्यावर लिहितो नंतर तिचे विमान करून उडवायचं, मला नाही ते करवायचं. आई हा आणि जातात आता एक सांगतो, जगात काय घडत आहे ते ध्यानात ठेवायचं, माझ्याशी बोलायचं, माझ्याशी बोलायचं, फोनवर व्हिडिओवर किंवा प्रत्यक्षात, जवळून किंवा लांबून, स्वर्गातून किंवा वर्गातून नीटच बोलायचं, माझ्याशी नाही बोलायचं, माझ्याशी नाही बोलायचं, माझ्याशी बोलायचं बोलून ना डायरेक्ट करतो, माझ्याशी नीट वागायचं सुद्धा.
हे त्यांनी त्याच्या बाबाला सांगितलंय.
नाही नाही, खरंच he so talented person आणि त्यांनी स्वतः सगळे कॉम्प्रोमाइजेस करून स्वतःच सगळं त्याच्यात उतरवत आहे. सो हॅट्सऑफ त्याला, पण त्याच्यापेक्षा डबल हॅट्सऑफ ह्या गणेश केंद्रेंना आहे. So yes yes yes.
आई पण तेवढंच प्रेम करते ना. काय काय लाड पुरवते सांग मला.
असं कागद घेते स्ट्रॉबेरी, मला जी हवा येते देते, मला जी हवा येते देते, काय खेळायला घेते, माझी हवा येते देते.
आणि रागवते, चिडते.
पण
आणि तू किती त्रास देतो आईला?
मी नाही त्रास देत.
तू नाही त्रास देत?
हा,
आई ग, गुणी बाळ ना तू.
काय बोलतोय हा?
पप्पाने जर मला मारलं तर ती वाचवती.
पप्पानी जर मारलं तर मी वाचवते.
<laughs>
हो रे.
भगनी बाबा
पण तो का तो काय उगाच नाही मारत तुला.
हो.
तू काहीतरी आगाऊपणा करतो म्हणून मारतो ना. मग ते कोण सांगणार? ते कोण सांगणार? तू असं स्क्रिप्ट वाचता वाचता जर का खात असशील तर मग मारणारच ना. चिकू, हे माझं चिकू.
आई ग.
एक तुम्ही हा कॅमेरा जर का एका कोपऱ्यात लावला सगळ्या सेटवर ठिकठिकाणी, तर तुम्हाला लक्षात येईल दिवसभरात मी त्याच्या आणि तो माझ्या किती पप्प्या घेतो, है ना? किती असंख्य. काल किती घेतले माऊ?
काय होय 2000.
तर तू काउंट पण करतो का?
नाही नाही, हा अंदाजे
मोजतो का?
अंदाजे.
अंदाजे आहे सगळं. ओके बाय बेटा, सीन करून येते. लागलाय लागलाय.
आणि अर्जुन पप्पांवर किती प्रेम आहे?
अर्जुन दादा प्रेमच नाही करत.
हे आता झालंय बरं का. हे काहीतरी ना मधल्या काही काळात मी सेटवर नव्हते. आता अप्पी जेव्हापासून गायब झाली ऍक्सिडेंट नंतर, तर त्यानंतर सगळे यांचे सीन होते, त्यानंतर मी आले.
हम्म.
तर 2-3 दिवसापासून अफाट प्रेम होतं चाललंय.
ओके.
आणि त्याच्या आधी उलट होतं, त्याच्या आधी होतं प्रेम पण अर्जुनच्या परड्यात जरा जास्त होतं. आता कालपासून म्हणजे एवढं चाललंय की तो फायटिंग बिटिंग खेळतो त्याच्यासोबत, की तिला हात नाही लावायचा, तिच्या जवळ जायचं नाही असं वगैरे चाललंय. पण अचानक कसं काय झालं तेच कळलं नाही.
म्हणजे जज्बात पलट दिए वगैरे सगळं.
हा, काहीतरी घडलंय.
म्हणजे मम्माच बॉय होता ना पण तू, मग एकदम डॅडाच बॉय झालास.
आणि आता परत मम्माच बॉय झालाय. म्हणजे कालपासून तो जवळपास पण नाही फिरकू देते, फायटिंग वगैरे चालली सगळ्यांची.
अच्छा. म्हणजे हा मोठा होऊन पॉलिटिशियन होऊ शकतो. <laughs> पार्टी बदलली.
आ समजलं?
नीट बस म्हणलं रे व्यवस्थित.
छान बस, मस्त.
नाही ते माईक निघते ना मागून, माईक लावलाय.
आता
आपण जास्त गोड लागायला का थोडंसं तिखट कमी दे मला.
अच्छा, मी तिखट आहे का? आणि काल तिखट लागलं, त्यानंतर पप्पी घेतलेली आणि म्हटलं आता जरा गोड लागतंय मला.
योगा तिखट आहे, योगा गोड आहे.
कासवाची पप्पी घेऊन दाखव ना त्यांना. कासवाची सशाची. <laughs> बस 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 बस.
फुल एंटरटेनमेंट आहे इथे.
बोल दिवसभर.
कधीच.
एक गाणं बोलत होतो तो गाणं.
अरे वा, thank you thank you. केलं कोण माय.
नाही.
काय झालंय तुला अचानक? मास्टर किती आवडत होते, काय झालंय?
आधी आवडायची, आधी आवडायची.
नाही, आता आम्ही आलोय ना, जरा माणसाला जरा वेगळं वाटायला लागलं, त्यात
आमचं ठरलंय की इंटरव्ह्यूला तुझं नाव घ्यायचं, तुला वाईट वाटू नये.
<laughs>
कॅमेरा दिसायला लागला.
इंटरव्ह्यूला तिचं नाव घ्यायचं आमचं ठरलंय. Thanks यार, thank you so much यार.
स्ट्रॉबेरी पण गेली.